मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कातरखटावचे सुपुत्र सुनील मारुतराव बागल यांची महाराष्ट्र शासन MPSC द्वारे घेण्यात आलेल्या परीक्षेत कर सहाय्यक 2023च्या मध्ये कर सहाय्यक टॅक्स असिस्टंट्स वस्तू व सेवा कर GST विभाग या पदी निवड झाल्याबद्दल कातरखटाव विभाग तसेच परिसरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. वडील मारुतराव माधवराव बागल आणि चुलते न्यायाधीश चंद्रकांत माधवराव बागल यांचे लाभलेले मार्गदर्शन यामुळे सुनील बागल यांनी टॅक्स असिस्टंट या पदापर्यंत झेप घेतली आहे. या कुटुंबात पहिल्यापासून आई वडील अशिक्षित, पण मुलांना शिक्षण उच्च दर्जाचे दिल्याने मुलं आज चांगल्या पदावर रुजू झाले आहेत. MPSC परीक्षेसाठी शहरी भागापेक्षा ग्रामीण भागातील विद्यार्थी जास्त करून दिसत आहेत. MPSC करीत असताना खूप जिद्दीने चिकाटीने अभ्यास करावा लागत आहे. यासाठी व्यक्तिगत लक्ष पालकांचे विद्यार्थ्यांच्याकडे असले पाहिजे, असे बागल कुटुंबियांनी या क्षेत्रातील विद्यार्थ्यांना आपले मौल्यवान अनुभव सांगितले. त्यामुळे सुनील बागल आणि कुटुंबाचा राष्ट्रपती शौर्यपदक, सेना मेडल, माजी सैनिक वसंतराव बागल, प्रल्हाद माने तसेच मान्यवरांच्या हस्ते यांच्या निवासस्थानी जाऊन सत्कार करण्यात आला.
तर आता साहेब तुम्ही काय सांगाल, आता तुमचे चिरंजीव MPSCमधून त्यांची निवड झाली,
हां.
कुठल्या पदासाठी?
Tax assistant.
Tax assistant म्हणून. मग दोन शब्द काय सांगाल म्हणजे?
त्याचे शिक्षण म्हणजे BA ITमधून केलेलं आहे.
हां.
त्यानंतर एक गेली 5-7 वर्षापासून तो MPSCला बसतो.
बरं.
तर गेल्या वर्षी त्याला महसूल सहाय्यक म्हणून तिथं सिलेक्शन झालं होतं.
बरं, महसूल सहाय्यक म्हणून.
हां, महसूल सहाय्यक म्हणून ह्या ह्या या टर्मला 22-23च्या बॅचला महसूल सहाय्यक पण म्हणून पण परत सिलेक्शन झालं आणि टॅक्स असिस्टंट म्हणून सिलेक्शन झालं.
अच्छा, हां. हां. अच्छा.
तर बेटर ह्याच्यासाठी फ्युचरसाठी त्यांनी टॅक्स असिस्टंट निवडलं.
अच्छा. अच्छा, म्हणजे तुम्हाला असं काय म्हणजे काय वाटतं आता म्हणजे त्यांच्याविषयी?
म्हणजे अजूनपर्यंत हे तर थांबणार नाही, पुढच्या परीक्षा आहेतच MPSCच्या.
आहेत.
आता नोव्हेंबरमध्ये प्री आहे असं, त्यानंतर त्यालाही बसणार.
अच्छा.
आणि हे गावातलं वातावरण वाढलं पाहिजे. गावात जे MPSCला मुलं कमी बसते किंवा कमी सिलेक्शन होते, त्याचं कुठेतरी शैक्षणिक उपक्रम, MPSC class वगैरे ह्याच्या दृष्टीनं गावानं प्रयत्न केला पाहिजे.
हां. अच्छा.
असं आपल्या गावात काय तसं प्लॅटफॉर्म नाही आहे, त्यामुळं हा कुठेतरी कोणीतरी चालू केलं पाहिजे शिक्षकांनी वगैरे असं. म्हणजे
अच्छा, ग्रामीण भागात लोकांनी विद्यार्थ्यांनी काय बोध घ्यावं मग ह्या साहेबांचा?
ग्रामीण भागात म्हणजे कसं, आपल्या गावातले आम्ही तिघंजणी क्लास 1 ऑफिसर होतो, मग आमचे आईवडील अशिक्षित होते.
हां. अच्छा.
तसं आमचं एक उदाहरण घेऊन प्रत्येकानं विद्यार्थ्यांना पालकानं त्यांना अभ्यासाला बसवलं पाहिजे. सकाळ संध्याकाळ व्यक्तिगत लक्ष विद्यार्थ्याचं विद्यार्थ्यावर पालकांचं पाहिजे.
अच्छा, मग आता शिक्षणाचं म्हणजे अभ्यास आता म्हणजे हार्ड वर्क होतं आहे अभ्यासामध्ये.
नाही, हार्ड वर्क नाही.
बरं.
पहिल्या प्रत्येक स्कॉलरशिपचे कॉम्पिटिशन होतं. आता सध्या काय झालेलं आहे, ज्या आरक्षणामुळं तुम्हाला पोस्ट कमी येतात आणि शासनानं पोस्ट कर्टल केल्या सगळ्या, त्यामुळं कमी पोस्ट अवेलेबल होतात.
पोस्ट कमी आहेत. तर आता तुमची GST
कर सहाय्यक, टॅक्स असिस्टंट.
Tax assistant म्हणून तुमची निवड झाली. अच्छा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव, नमस्कार, माझं नाव सुनील मारुतराव बागल.
अच्छा.
आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या 2023मध्ये परीक्षेमध्ये माझी टॅक्स असिस्टंट आणि कर सहाय्यक या पदावर आणि त्याचबरोबर महसूल सहाय्यक या पदावर सुद्धा निवड झालेली आहे.
अच्छा.
यापूर्वीसुद्धा 2021मध्ये महसूल सहाय्यक या पदावर निवड झालेली आहे आणि आत्ता सध्या कलेक्टर ऑफिस मुंबई उपनगर येथे मी महसूल विभागामध्ये कार्यरत आहे.
अच्छा. म्हणजे आता काय वाटतं तुम्हाला, म्हणजे ह्या पोस्टबद्दल काय सांगाल? एक विद्यार्थ्यांनी, तुमच्या मित्रमंडळींनी काय बोध घ्यावं? ग्रामीण भागात एक आता ग्रॅज्युएशन मुलं भरपूर आता एक स्ट्रगल करतात, त्यांनी काय बोध घ्यावं, काय सांगाल?
आत्ता मागच्या एक दीड वर्ष जेव्हापासून मी काम करतोय तेव्हापासून एक गोष्ट लक्षात येते की आपल्या गव्हर्नमेंटमध्ये ग्रामीण भागातून आलेल्या विद्यार्थ्यांचा खूप मोठा हातभार आहे.
हां. हां.
खूप ठिकाणी तुम्हाला शहरी भागातल्या विद्यार्थ्यांपेक्षा ग्रामीण भागातून आलेले विद्यार्थी दिसतील. फक्त MPSC करत असताना तुम्हाला खूप स्ट्रगल करावं लागते, चिकाटीने अभ्यास करावा लागतो. एक दोनदा जरी अपयश आलं तर न खचता तुम्ही फक्त अभ्यास करत गेलात तर नेमकं तुमच्या केलेल्या कष्टाला नेमकं श्रेय मिळतं, एवढंच.
अच्छा, हां. अच्छा, ठीक आहे. तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा आणि अभिनंदन ग्रामस्थातर्फे, गावातर्फे, मित्रमंडळीतर्फे.
धन्यवाद. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.